नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी इथं गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाडव्याच्या पूर्वसंध्येला अनेक सुवासिनी महिला आणि गावातील हिंदू मुस्लिम बांधवांसह लेकी सासरहून माहेरी येऊन पुरणपोळीचा नैवेद्य तयार करून कृष्णा नदीत पूजा करून जोंधळेचा धाटा घेऊन परडी करून त्यावर चार कोपऱ्यांवर मध्यभागी अशा प्रकारे पाच भागांवर पुरणपोळीचा नैवेद्य खणा नारळाची ओटी भरून कृष्णा नदीचं पूजन करतात. परडी कृष्णा नदीत अर्पण करून प्रत्येक देवस्थानाला जाऊन दीड दंडवत नमस्कार करून आई तुझ्या आशीर्वादानं शेती भरभरून पिकू दे, गुराढोरांना मुबलक पाणी मिळू दे, समृद्धी येऊ दे अशी प्रार्थना करण्यात येते. रात्री उशिरापर्यंत नदीकाठावर अनेक भाविकांची गर्दी, त्याबरोबर परडी सोडण्यात आली. आज सकाळी पहाटे कृष्णा नदीत स्नान करून गुढीची काठी नदीतून स्वच्छ धुवून प्रत्येकानं आपल्या घरासमोर मोठमोठ्या रांगोळ्या काढून चौरंगावर गुढी उभा करून नवीन वर्षाचं उत्साहानं स्वागत केलं. कृष्णा नदीच्या जाणाऱ्या रस्त्यावरचे साफसफाई गावातील सामाजिक युवक मंडळ आणि ग्रामपंचायतीनं विद्युत रोषणाई केली होती. अनेक माहेरवाशिणी या पाडव्याला मोठी उपस्थिती दर्शवतात. गावातील प्रत्येक मंदिरावर सुद्धा विद्युत रोषणाई करण्यात आली. सध्या कृष्णा नदीचं पाणी फारच कमी झालंय, ते प्रदूषित होऊ नये म्हणून गावातील अनेक नागरिक, युवक मंडळ प्र प्रथेप्रमाणे नदीपात्रात सोडण्यात आलेल्या परडी नदीपात्राबाहेर काढून प्रदूषण होण्यापासून खबरदारी घेण्यात आली. इंगळी इथं परंपरेनुसार हिंदू मुस्लिम समाज बांधवांना कृष्णा नदी खणनारानं ओटी भरून नदीत परडी सोडतात. यामध्ये मुस्लिम बांधवही सहभागी होतात. तेही कृष्णा नदीची ओटी खणानारानं भरून नदीमध्ये परडी सोडून कृष्णा नदीची पूजा करतात अशी माहिती मिळत आहे. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.